या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या दृष्टीने एकूण निवडणुकीची स्ट्रॅटेजी काय असेल, एकूण त्याचा टाइम टेबल काय असेल, आम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येक राज्याच्या कोर कमिटीशी केंद्रीय नेतृत्व चर्चा करते आहे. त्याचप्रमाणे आता Maharashtra ला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमच्याशी आता त्याची चर्चा होईल.
यादीकडे सर लक्ष आहे Maharashtra च्या. पहिली यादी आली होती त्यावेळेला राज्यातली जवळपास 190 नावं देशभरातली जाहीर झाली होती.
असं आहे की आपण पहिल्या यादीच्या वेळेस बघितलं असेल, हे अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली नाही, कारण अलायन्सेसमध्ये जे पक्ष सोबत अलायन्समध्ये असतात त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असतं. पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत. आता अलायन्सेसवाले स्टेट येतील, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला योग्य वेळी सगळी माहिती मिळेल, योग्य वेळी सगळ्या प्रकारचे जे काही निर्णय आमचे होतील ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच. खरं म्हणजे ही पतंगबाजी आहे, एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार. मला असं वाटतं की अशा प्रकारे पतंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे. आमचे जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ. त्याच्यामुळे हे जे काही मीडिया स्वतःहून ठरवत आहे की एवढ्याच जागा मिळणार आणि तेवढ्याच जागा मिळणार, हे मीडियाने बंद केलं पाहिजे. हे अतिशय चुकीचं आहे. ही न्यूज धादांत चुकीची आहे.
Habib's Hair and Beauty Women's Day offer: Hydra Facial plus Rika Vaccine 2499, Haircut plus Whitening Facial plus Detan 1299, Haircut Clean Up plus Threading 599 only, Touch Up plus Hair Spa 1199 only, Manicure Spa plus Pedicure Spa 899 only, Global Color plus Hair Spa 2999 only, Clean Up plus Detan Bleach Hand Wax Haircut at 799 only. Call us at 7887858789. Offer date till 1st to 10th March 2024. Address 13 Cambridge, first floor, near Chandni Silk Sari, Navi Peth, Solapur.